हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे आणि धर्मवीर आनंद दिघे यांच्या आशीर्वादानं शिवसेना मुख्य नेते आणि राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांच्या आदेशानुसार तसेच खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली युवासेना चंद्रपूर जिल्हा पदाधिकाऱ्यांच्या नयु नवीन नियुक्त्यांची घोषणा करण्यात आलेली आहे. आणि या घोषणेनुसार निखिल मांडवकर यांची युवासेना उपजिल्हा प्रमुख वरोरा चिमूर ब्रम्हपुरी म्हणून नियुक्ती करण्यात आलेली आहे. सदर नियुक्तीपत्रावरील मान्यता युवासेना कार्याध्यक्ष पूर्वेश प्रताप सरनाईक, युवासेना मुख्य सचिव राहुल लोंढे, युवासेना सचिव महाराष्ट्र राज्य किरण साळी, पूर्व विदर्भ सचिव शुभम नवले तसेच युवासेना कार्यकारिणी सदस्य हर्षल शिंदे यांच्या मार्गदर्शनातून देण्यात आली आहे. निखिल मांडवकर हे अनेक वर्षांपासून युवासेनेमध्ये सक्रिय असून युवकांच्या प्रश्नांवर लढणारे, विविध सामाजिक उपक्रमांचे आयोजक आणि संघटनात्मक कार्यामध्ये सातत्यानं सक्रिय असलेले कार्यकर्ते म्हणून ओळखले जात आहे. त्यांच्या या नियुक्तीमागे पक्ष नेतृत्वाचा विश्वास असून त्यांच्या मार्गदर्शनामुळे वरोरा, चिमूर आणि ब्रह्मपुरी विभागातील युवासेनेचे संघटन अधिक प्रभावी आणि जोमदार होईल असा विश्वास व्यक्त करण्यात आलेला आहे. तर निखिल भाऊ मांडवकर यांची युवासेना उपजिल्हा प्रमुख वरोरा, भद्रावती, चिमूर आणि ब्रह्मपुरी विधानसभापदी नियुक्ती झाल्याबद्दल त्यांचं जनतेतून हार्दिक अभिनंदन करण्यात येत आहे. सत्यवेद न्यूजसाठी चिंतामणी मांडवकर, वरोरा.